एक कटू सत्य, भारतात दरवर्षी 85%पेक्षा जास्त स्टार्टअप फेल होतात. होय मित्रांनो, हे एक कटू सत्य आहे. नमस्कार, मी वैष्णवी कदम, Director of VK Digital Consultancy. मी गेली 7 वर्ष वेगवेगळ्या बिझनेस ओनर्सला मार्केटिंगच्या स्ट्रॅटेजी देऊन आणि त्यांच्या बिझनेसचं मार्केटिंग प्रमोशन करून त्यांचा बिझनेस वाढवण्यासाठी मदत करत आहे. मित्रांनो, तुमच्या प्रोडक्ट किंवा सर्व्हिसचे फोटो स्टेटसला ठेवून कस्टमर येणार नाही. फक्त बूस्टिंग करून तुमचा बिझनेस वाढणार नाही. बिझनेसमध्ये ग्रोथ होण्यासाठी किंवा बिझनेसमध्ये सक्सेस मिळवण्यासाठी फक्त चांगली बिझनेस आयडिया पुरेशी नाही, तर त्या बिझनेस आयडियाला चांगल्या बिझनेस मार्केटिंग स्ट्रॅटेजीची गरज आहे. प्रोडक्ट, प्राइस, प्लेस, प्रमोशन ह्या मार्केटिंगच्या चार पीसच्या साह्याने जर तुम्ही तुमच्या बिझनेसचं मार्केटिंग स्ट्रॅटेजी बनवता, तर तुम्ही तुमच्या बिझनेसमध्ये ग्रोथ कराल. चांगल्या मार्केटिंग स्ट्रॅटेजीचा वापर करून तुम्ही तुमचा बिझनेस ऑटो पायलट मोडवर सेट करू शकता, ज्यामुळे तुमचा बिझनेस ग्रो होण्यासाठी मदत होईल. तुमचा बिझनेस नेक्स्ट लेवलपर्यंत घेऊन जाण्यासाठी मी तुम्हाला हेल्प करणार आहे. मी तुम्हाला देणार आहे फ्री कन्सल्टेशन आणि हे फ्री कन्सल्टेशन मिळवण्यासाठी आजच कॉन्टॅक्ट करा VK digital कन्सल्टन्सीला. VK digital कन्सल्टन्सीला कॉल करून तुमचा फ्री कन्सल्टेशनसाठीचा स्लॉट बुक करा. मी तयार आहे तुमचा बिझनेस 10 पटीने वाढवण्यासाठी. तुम्ही तयार आहात का? आजच आपला स्लॉट बुक करा.
Follow our Instagram page, subscribe our YouTube channel, like our Facebook page.